सणासुदीचे दिवस आलेले आहेत, तर घरात असं वाटते गोडधोड काय बनवू आणि काय नाही. तर आज आपण बनवणार आहे गुलाबजामुन. सुटलं ना तोंडाला पाणी? गुलाबजामुन म्हटलं की तोंडाला पाणी हे सुटतेच. मस्त असे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे असे गुलाबजामुन. चला तर लगेच बघूया हे गुलाबजामुन आपण कसे बनवले आहेत ते. गुलाबजामुन बनवताना सर्वात पहिले आपण पाक करून घेऊ. आता एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, दोन ग्लास, तीन ग्लास आणि हे चार ग्लास. चार ग्लास पाणी टाकत आहे आपण इथे. आणि पाच वाट्या साखर टाकायची आहे. एक वाटी टाकलेली आहे आपण इथे, दोन वाटी, तीन वाटी, चार वाटी आणि ही पाच वाटी. अशा प्रकारे पाच वाट्या साखर टाकलेली आहे. आता पाक करायला ठेवून देऊ. पाक आपल्याला इथे अर्धा किलो अंदाजाच्या आकाराने गुलाबजामुन बनवायचे आहे, म्हणजे अर्धा किलो मावा आहे आपला, त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे पाच वाटे साखर. एक वाटी रवा म्हणजे शंभर ग्रॅम आहे हा रवा. स्वच्छ करून घ्यायचा त्याला, म्हणजे गाळून घ्यायचं. आणि एका एकीकडे आपला पाक बनतच आहे, त्याला सुद्धा आपल्याला अधूनमधून असं हलवत राहायचं आहे. मग एक वाटी रवा व दोन वाटी मैदा. हा मावा अर्धा किलो आहे. माव्याला रव्यामध्ये व मैद्यामध्ये मिक्स करायचा आहे. हाताने छान मऊ करून एक चमचा Baking Powder, खूप परफेक्ट माप आहे हे, एक चमचाच घालायचं अर्धा किलो माव्यासाठी. हाताने छान मळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं. आता इथे आपण सर्व साहित्य एकजीव करून घेतलं तरीही आपला गोळा तयार झालेला नाही आहे, तर बिलकुल घाबरायचं नाही. थोडं दूध टाकायचं. दूध टाकल्याने गुलाबजाम मऊ होतात आणि कणकेचा गोळासुद्धा लगेच तयार झालेला आहे. खूप जास्त ही कणिक मळायची आहे, नरम करून घ्यायची. तर तयार आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी कणिक. गोळे तयार करायचे आहे आपल्याला थोड्या वेळाने. दहा मिनिट एकीकडे ठेवून देऊ म्हणजे मुरण्यासाठी. तर एकीकडे पाक बनवण्यासाठी आपण गॅसवर ठेवलेला होता, अधूनमधून हलवतसुद्धा होते. आपल्याला पाक जास्त घट्ट करायचा नाही आहे, म्हणजे तो रस आत मुरला पाहिजे गुलाबजामच्या. असं चिकट, थोडं हाताला चिकट लागलं म्हणजे पाक तयार आहे. आता आपला इथे पाक तयार झालेला आहे. आता एका कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलेला आहे. तुपात तळणार आहे आपण गुलाबजामुन. आता दहा मिनिट झालेले आहेत. आता गोळे करून तयार करून घेऊ. कणिकही मुरलेली आहे. गोल असे आकारामध्ये करून घ्यायचे आहे, लहान मोठे आपल्या आवडीनुसार करायचे आहे, पण सहसा छोटेच करायचे कारण खूप फुलतात ते नंतर.
गोल असे या प्रकारे. इथे गोळे तयार घे करून घेऊ आवडीनुसार. बघा किती छान गोळे तयार होत आहे, एकही भेग पडत नाही आहे. म्हणजे आपलं अंदाज, आपलं माप हे परफेक्ट आहे. हाय फ्लेमवरती पहिल्यांदा तूप गरम करून घ्यायचं, मग नंतर स्लो फ्लेमवरती आपल्याला तळायचे आहे गुलाबजामुन. स्लो फ्लेमवरती तळण्याचं कारण असं की ते आतपर्यंत तळले जातात, म्हणजे कचवट कच्चे राहत नाही मधून. गुलाबजामुनचा हा अंदाज खूप परफेक्ट आहे, ह्याच प्रकारे बनवा. बघा किती छान रंग आलेला आहे, वा. असे स्लो फ्लेमवरती तळायचे, खूप सुंदर दिसत आहे, खूप मस्त. आपण एका पेपरवरती टाकायचे आहे ताटामध्ये घेऊन, म्हणजे ते जे असतात ते चिकट म्हणजे जास्त तेलकट तुपकट होत नाही. ते सर्व जे तूप असते ते पेपरला लागून जाते आणि आपल्याला डायरेक्ट पाकात टाकायचे नाही आहे, ते थोडं थंड करूनच टाकायचे आहे. इथे स्लो फ्लेमवरती तळत आहे आपण गुलाबजामुन, किती भारी दिसत आहे, एकही भेग पडलेली नाही आहे, मस्त असे. सर्व गुलाबजामुन तळून तयार आहे, पाकही तयार आहे. आता एका मोठ्या भांड्यात किंवा डब्यात सर्व पाक टाकून घेतला, कारण त्याच्यात व्यवस्थित बसले पाहिजे गुलाबजामुन, कारण ते फुलतात, मस्तपैकी फुलतात ते. आणि थोडे थोडे करून पाकामध्ये टाकायचे आहे थंड झाल्यावरती. सर्व गुलाबजामुन टाकल्यावरती वरतून थोडा पाक टाकू, म्हणजे ते लगेच लगेच मुरण्यासाठी मदत होईल. तर तयार आहे गोड असे गुलाबजामुन. तर तयार झालेले आहे सणासुदी स्पेशल बनवले जाणारे गुलाबजामुन. तर कसे झाले आहेत गुलाबजामुन, छान झाले आहेत ना? तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.